नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण न दूध न मावा थोड्याशा तिळामध्ये कॅल्शियम प्रोटीनने भरपूर अशी टेस्टी तिळाची बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे. आता तीळ हे गावठी आहे, तुम्ही एकदम सफेद भेटतात दुकानामध्ये ते सुद्धा घेऊ शकता. आता 2 ते 3 मिनिटे फक्त आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे, खूपही करपायचे नाही, हलकेसे भाजून घ्यायचे आहे फुलेपर्यंत. तर 2-3 मिनिटे आपण तीळ भाजून घेतलेले आहे. आता हे तीळ आपण एका डिशमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. इथे बघू शकता तीळ पूर्णपणे थंड झालेले आहे. आता यातले आपल्याला 2 चमचे तीळ बाजूला काढून ठेवायचे आहे, त्याचा वापर आपण नंतर करणार आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण सगळे तीळ ओतून घेणार आहे आणि आपल्याला जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण जाडसर वाटून घेतलेले आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला काजू आणि बदाम घालायचे आहे. 25 काजू आणि 25 बदाम, साधारण 50 ग्रॅम आहे. आता हे सुद्धा आपल्याला जाडसर वाटून घ्यायचे आहे. काजू बदाम सुद्धा अशा पद्धतीने आपण जाडसर वाटून घेतलेले आहे. आता हे सुद्धा यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. आता त्यानंतर इथे घेतलेलं आहे मी जी वाटीने आपण तीळ घेतले त्याच वाटीने इथे एक वाटी मी नारळाची पावडर घेतलेली आहे. आता त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला साखरेत बारीक केलेली वेलची पूड. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे तीळ आपण ठेवलेले होते ते तीळसुद्धा यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे. आता इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा साजूक तूप आणि त्याच तुपामध्ये आपल्याला जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते 2 ते 3 मिनिटे फक्त भाजून घ्यायचं आहे. खूपही जास्त वेळ भाजायचं नाही, अगदी फक्त 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचं आहे. आता थंडी आहे आणि थंडीमध्ये तीळ आवर्जून खावे. तिळामुळे आपल्या शरीराला उष्णता भरपूर प्रमाणामध्ये मिळते आणि आपलं शरीर हे गरम राहतं, त्यासाठी तीळ हे आवर्जून खावे.
आता 2 ते 3 मिनिटे झालेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अतिशय खमंग असं हे भाजलेलं आहे. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालणार आहे आपण खडी साखर. इथे 1 वाटी खडी साखर घेतलेली आहे. आता त्याचमध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. जसं आपण गुलाबजामला पाक बनवतो तशा पद्धतीचा आपल्याला पाक बनवायचा आहे. हातावर घेतल्यानंतर चिकट लागला पाहिजे अशा पद्धतीचा आपल्याला पाक बनवायचा आहे. तर इथे खडी साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि उकळीसुद्धा आलेली आहे. आता आपण चेक करूया. जेव्हा आपण दोन्ही बोटांवर घेतो त्यावेळेस आपल्याला तेलासारखं चिकट गुळगुळीत लागलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ही साखर आणि पाणी शिजवून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. आता आपण जे तिळाचं मिश्रण बनवलेलं त्याचा पॅन गॅसवर ठेवलेला आहे आणि जो आपण पाक बनवला तो आपण अगदी थोडा थोडा यामध्ये मिक्स करायचा आहे. एकदम पटकन सगळं घालायचं नाही, लागेल तसं तसं आपल्याला घालत जायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला अगदी थोडा थोडा घालून घ्यायचा आहे आणि घट्ट असा गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा सगळा पाक इथे मी घालून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, मिक्स करत राहायचं आहे. गोळा होईपर्यंत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असा गोळा तयार झालेला आहे. अगदी याची छान अशी गोळी तयार होते. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता इथे मी ट्रेला तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही एखादं ताट असेल त्या ताटाला सुद्धा तूप लावून घेतलं तरी चालेल. आता हे मिश्रण आपल्याला सगळं ट्रेमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण हे प्लेन करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला प्लेन अशा पद्धतीने आपण हे पूर्ण प्लेन करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला किती जाड पातळ त्यानुसार तुम्ही थापून घ्यायचं आहे. आता हे आपण थंड करून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता आपलं जे बर्फीचं मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण कट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती छोट्या मोठ्या त्या साईजच्या वड्या करून घ्यायच्या आहे. बघा अशा पद्धतीने मी कट करून घेणार आहे.
ह्या थंडीमध्ये आवर्जून तुम्ही ही तिळाची बर्फी नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चवीला तर अप्रतिम आहे आणि मी तर म्हणेल जगातील सगळ्यात सोपी ही तिळाची बर्फी आहे. तर बघा, इझिली यातून कट होत आहे. अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, अगदी लहानांपासून मोठे वयोवृद्ध माणसंसुद्धा हे खाऊ शकतील अशी सोप्या पद्धतीची ही बर्फी तयार झालेली आहे. तर अशा सोप्या पद्धतीची ही बर्फी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.